नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सोमवारी पुण्यामधल्या स्वारगेट इथे जे STचा डेपो आहे त्या ठिकाणी एक बलात्काराची घटना घडल्याचं समोर आलं. अर्थात ही घटना सोमवारी घडली असली पहाटे 5:30 वाजता, तरी ती घटना बुधवारी जी आहे ती समजली. त्या संदर्भात सगळीकडे चर्चा सुरू झाल्या, टीका सुरू झाली सरकारवर आणि या निमित्ताने बुधवारी हा सगळा प्रकार लक्षात आला. आणि मग त्याच्यामध्ये त्या STच्या बसमध्येच कसा त्या महिलेवर बलात्कार झाला, तो कोणी केला, तो ज्याने केलेला आहे त्या व्यक्तीची ओळखसुद्धा पटलेली आहे, त्याचा फोटो जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्याचा शोध सुरू झालेला आहे. तर हे सगळं प्रकरण बुधवारी चर्चेत होतं आणि या निमित्ताने मग टीका व्हायला लागली. अर्थात सगळे जे विरोधक आहेत त्यांनी सरकारवर टीका करायला सुरुवात केली की पुण्यासारख्या विद्येचं माहेरघर असलेलं असं शहर म्हटलं जातं, त्या ठिकाणी अशा घटना कशा काय घडतात आणि विशेषतः बसमध्ये एखाद्या महिलेवर बलात्कार होतो पहाटेच्या वेळेला आणि तिथे कोणीच त्याकडे लक्ष कसं देत नाही, काय नेमकं चाललेलं आहे, काय त्या ठिकाणची STची व्यवस्था आहे, त्यांच्या व्यवस्थापनाच्या किंवा प्रशासनाच्या या सगळ्या दुर्लक्षामुळे हे सगळं घडतंय, असे सगळे आरोप व्हायला लागले. आता याच दरम्यान तिकडचे ठाकरे गटाचे जे नेते आहेत मोरे, ते जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी तिकडचं जे सुरक्षा रक्षकांचं जे काही ऑफिस होतं, कार्यालय होतं, त्याची तोडफोड केली. आता अर्थात ही तोडफोड जी आहे ती समर्थनीय नाही अजिबात, त्याचं कोणीच समर्थन करू शकत नाही. त्या ठिकाणी तुम्ही त्या विरोधामध्ये आवाज उठवू शकता, आंदोलन करू शकता, पण त्या ठिकाणी मोरेंनी एक प्रकारे ती तोडफोड केली. पण ती केल्यानंतर जेव्हा पत्रकारांशी संवाद साधला तेव्हा ते म्हणाले की त्या परिसरामध्ये म्हणजे त्या सगळ्या आगारामध्ये काही अशा बसेस आहेत जिथे त्यांनी स्वतः पाहणी केली आणि त्याच्यामध्ये काही दारूच्या बाटल्या सापडल्या, कुठे महिलांच्या साड्या त्याच्यामध्ये सापडल्या, चादरी सापडल्या, कंडोम सापडली, अशा अनेक गोष्टी सापडल्या आणि त्यामुळे या आगारामध्ये काय चाललेलं आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आणि तो योग्यच सवाल होता की आगारामध्ये बस उभ्या आहेत, त्या बसमध्ये ते सगळं सापडतं, याचा अर्थ तिथे काय चाललेलं आहे, सगळी बजबजपुरी आहे असाच त्याचा अर्थ आहे. कोणाचं लक्ष कोणाकडे नाही आहे, सुरक्षा रक्षक तिथे आहेत ते काय करतायत असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि ते स्वतः पत्रकारांना घेऊन त्या बसेसमध्ये गेले, ज्या बसेस तिकडे कदाचित पडीक आहेत, त्याचा वापर होत नाही, आणि त्या बसेसजवळ घेऊन गेले, त्या बसेसमध्ये पडलेल्या सगळ्या वस्तू त्यांनी दाखवल्या आणि त्यानंतर त्यांनी हे सांगितलं की बघा, हे सगळं इथे घडतंय, एक प्रकारे लॉजिंगच जवळपास उघडलेलं आहे, हे कोणी तिथे येतंय, काय लैंगिक चाळे करतंय, काय नेमकं चाललेलं आहे हे कळत नाहीये. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तिथे जर बलात्कारसुद्धा होत असेल तर त्यात काहीच गैर नाही, म्हणजे असं होणारच जर इथे कोणाचंच लक्ष नाहीये. तसे बलात्कारसुद्धा होऊ शकतात, कोणी येऊन तिथे काही युगुलं तिथे आतमध्ये एसटीचा वापरही करू शकतात, आगाराचा वापर करू शकतात, असा आरोप त्यांनी केला. आता हे सगळं पाहिल्यानंतर एक वेगळा अँगल आपल्याला लक्षात येतो. आता याच्यामधलं काय वास्तव आहे, काय खरं आहे, त्या महिलेवर बलात्कार झाला ते नेमकी परिस्थिती काय होती, तो जेव्हा आरोपी पकडला जाईल त्याच्याकडून आणखी माहिती मिळेल, हा सगळा प्रकार काय आहे, हे सगळ्या वस्तू इथे कशा काय सापडतात, ह्या सगळ्याचा उलगडा येत्या काही काळामध्ये होईलच. पण यातून एक लक्षात आलं की हे सगळं एवढं घडलं, स्वतः Vasant More जे आहेत ते त्या ठिकाणी गेले, ते जाऊन त्यांनी हे सगळ्या बस ज्या आहेत त्या पाहिलेल्या होत्या आणि तीच माहिती त्यांनी पत्रकारांना दिली. ही माहिती खरं तर पत्रकारांना आधी असायला पाहिजे होती की असं काहीतरी सोमवारी घडलेलं आहे पहाटे आणि बलात्कार बसमध्ये झाला आहे, तर तिकडे असं काही काय नेमकं आहे, काय नेमकी तिकडे व्यवस्था केली जाते, प्रशासन काय करतंय, ह्याची माहिती पत्रकारांनी काढून ती लोकांपर्यंत पोहोचवणं आवश्यक होतं. वसंत मोरेंनी नव्हे, Vasant More एक नेते आहेत, त्यांनी त्याविषयी आंदोलन करणं किंवा आपल्या प्रतिक्रिया देणं इथपर्यंत ठीक असतं, पण वसंत मोरेच जाऊन ते सगळं शोधतायत आणि पत्रकारांना दाखवतायत. मग प्रश्न निर्माण होतो, पत्रकारांनी काय केलं? कारण आजची स्थिती आपण पाहतोय की बहुतांश सगळ्या पत्रकारितेमध्ये हे राजकारणच शिरलेलं आपल्याला दिसून येतं. अनेक पत्रकार जे ते संजय राऊत यांच्याकडे सकाळी 9 वाजता असतात. संजय राऊतांनी जो काही माल मसाला दिला बातमीच्या स्वरूपातला की तो घेऊन ते वेगवेगळ्या लोकांकडे जातात, विरोधी पक्षातल्या, त्यांना सांगतात संजय राऊत तुमच्याबद्दल असं म्हणाले, संजय राऊत या पक्षाबद्दल असं म्हणाले, मग त्याच्यावरच्या प्रतिक्रिया येतात आणि दिवसभर त्याचा रतीब घातला जातो. मग पत्रकारांचं काम फक्त एवढंच दिसून येतं की एका नेत्याकडून काय माहिती गोळा करायची, त्याने जे काय टोमणे मारलेली असतील, टीका केलेली असेल ती घ्यायची आणि दुसऱ्याकडे जायचं, दुसऱ्याकडून जे टोमणे गोळा करायचे ते घेऊन तिसऱ्याकडे जायचं, हेच चालू असतं. किंवा मग एखादी काहीतरी घटना घडली तर फक्त प्रतिक्रिया घ्यायच्या, तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळेंना काय वाटतं, सुषमा अंधारेंना काय वाटतं, जितेंद्र आव्हाडांना काय वाटतं, यातच सगळा दिवस निघून जातो आणि असं प्रत्येक वेळेला काहीतरी घडतंच. मग सरकारला झोडून काढण्यासाठी अशा फक्त प्रतिक्रिया घेणं एवढंच एक काम उरतं.
आणि त्यामुळे आपल्या आजूबाजूला असं काही घडतंय, बलात्कार होत आहेत किंवा अशा पद्धतीने अव्यवस्था आहेत, याकडे कोणाचं लक्षच जात नाही. नेत्याच्या बंगल्यातून दुसऱ्या नेत्याच्या बंगल्यात जायचं किंवा त्याच्या ऑफिसमध्ये जायचं, याच्या पलीकडे काहीच काम नसल्यामुळे अशा घटना आजूबाजूला घडत असतात. याकडे जर आधीच लक्ष दिलं तिकडच्याच पत्रकारांनी स्थानिक, आणि ही घटना काय कुठल्या आज छोट्याशा गावात नाही आहे, खेडेगावामध्ये, स्वारगेटसारखं जे ठिकाण आहे ज्या ठिकाणी घटना घडली या ठिकाणी प्रचंड गर्दी असते, अनेक लोक तिथून येत जात असतात, अनेक बसेस तिथून सुटत असतात वेगवेगळ्या शहरात जाणाऱ्या. अशा ठिकाणी अशी घटना घडते, त्या घटनेची कुठलीही माहिती पत्रकारांकडे नसते आणि पत्रकार त्यामुळे अर्थातच त्याचा शोधही घेत नाहीत. आणि स्वाभाविकच मग वसंत मोरे जाऊन ते शोध घेतात आणि तो पत्रकारांना दाखवतात. म्हणजे पत्रकारितेची ही एक प्रकारे लाजीरवाणी अवस्था वसंत मोरेंनी दाखवली, एसटीचीच लाजीरवाणी अवस्था दाखवली नाही, त्या आगाराची लाजीरवाणी अवस्था दाखवली नाही, तर पत्रकारितेची सुद्धा लाजीरवाणी अवस्था दाखवली. जे काम तुम्ही करायला पाहिजे होतं, पत्रकारांनी करायला पाहिजे होतं, ते वसंत मोरेंनी करून दाखवलं. आणि पत्रकार काय करतायत, राजकारण करतायत. याची माहिती घ्यायची, त्याला सांगायची, त्याच्यासमोर जाऊन चहाड्या करायच्या की हा तुम्हाला असं बोलला, तुम्हाला कसं वाटतंय. आणि त्याच्यातच वेळ निघून जात असल्यामुळे सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत त्याकडे लक्ष दिलं जात नाही. मग एखादी बातमी कुठली तरी फक्त दाखवली जाते, पण मूळ बातमीचा गाभा काय असतो तर राजकारण असतो. आणि त्यामुळे ह्या सगळ्या ज्या समाजातल्या ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत, ज्या काही त्रुटी आहेत त्याकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे एक प्रकारे ही जी लाजीरवाणी अवस्था या सगळ्या आगाराची किंवा तिकडच्या परिस्थितीची, तिकडच्या त्या पडीक एसटीची, ही जी वसंत मोरेंनी दाखवली ती तेवढीच नव्हे तर पत्रकारितेची लाजीरवाणी अवस्था त्यांनी दाखवून दिली. आता येणाऱ्या काळामध्ये काय ते समोर येईलच, काय नेमकं वास्तव आहे ते, पण ते खरोखरच त्याचा फॉलोअप तरी घेतला जाईल का, की पुन्हा एकदा वसंत मोरेंनाच येऊन ते दाखवावं लागेल, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आजची परिस्थिती जी आहे त्याचं एक प्रकारे आपल्याला या सगळ्या घटनाक्रमातून आकलन होतं की याच्यावर सरकारवर टीका नक्कीच करता येऊ शकते, आगारातल्या व्यवस्थापनावर करता येऊ शकते, त्यातले कोण जबाबदार आहे त्यांच्या कारवाई होऊ शकते. पण ही सगळी घटना कोणी दाखवायला पाहिजे होती, कोणी ते शोध घेतला पाहिजे होता, कोणालाही सुचलं पाहिजे होतं, याचा विचारसुद्धा करण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.